वळला गाडी क्रमांक 31 या मैदानातील वळला. सुटला. स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक 31 पळतोय. 31 मध्ये 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर असा जोड पळतोय मथुर आणि बादलची गाडी. गाडी क्रमांक 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा 1 नंबरला विद्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली उजवीला पाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्यातला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल. बादल आणि मथुरची सुंदर गाडी आणली अमर ड्रायव्हर औंधकरांनी, गाडी सेमीला पात्र.
वळवा चला 32 बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. 32 वाले 32 मध्ये 1 ला काळभैरवनाथ प्रसन्न कुमार शंभूराजे मिलिंद भैया इनामके सासवड, 2 ला काळभैरवनाथ प्रसन्न डीके एंटरप्राइजेस दिग्विजय राजाराम काळे.